Shinde आणि फडणवीस ही नावं आपल्याला काही नवीन नाहीत. गेल्या अडीच वर्षाच्या काळात Shinde आणि फडणवीस यांनी त्यांच्या युतीने महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच ढवळून काढलंय. मग वेगवेगळे घेतलेले निर्णय असोत, विरोधकांना मारलेली चपराक असोत, आता त्यांच्यात वाद नाहीत असं नाही, पण फडणवीसांना शिंदेना सोडायचं नाहीये. आता ही युती विचारांचीच की आडनावांचीच? पण आडनावांची युती म्हणायची झाली तर ही युती काही पहिल्यांदा झालेली नाही. तब्बल दोनशे पन्नास वर्षापूर्वी सुद्धा फडणवीस आणि Shinde अशी युती झाली होती आणि या जोडीने हा महाराष्ट्रच काय तर अगदी अटकेपार मराठ्यांचे झेंडे लावले होते. आणि आता Shinde आणि फडणवीस एकत्र आल्यावर त्यांची इतकी चर्चा काय होते, काय होतं नेमकं त्यांच्या युतीचं तेव्हाचं कारण? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पेशवाई हा काळ तुम्हा सगळ्यांनाच माहित असेल. साताऱ्याच्या शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथांना पेशवाईची पहिल्यांदा वस्त्र दिली आणि यानंतर साधारण पेशवाई सुरू झाली. आता हे पेशवे म्हणजे मूळचे भट घराणे. आता या भट घराण्याचे संबंध आले ते भानू घराण्याशी. आता हे भानू घराणे नेमके कोणाचे, या पेशव्यांचा फडणवीसांशी काय संबंध, आणि यावरती जाऊन पेशवाई Shinde कोण, कशी झाली फडणवीस आणि Shinde यांची युती दोनशे पन्नास वर्षापूर्वी, चला पाहूया सविस्तर. आता यासाठी आपल्याला जावं लागेल पानिपतच्या युद्धाच्या काळात. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट ला पानिपतावर झालेली निर्णायक लढाई. पेशवे घराण्याचे दोन महत्वाचे वंशज त्या दिवशी कामी आले होते. अनेक सरदारांनी, सैनिकांनी आता शेवट जवळ येतोय हे दिसल्यावर आपापल्या वाटा धरल्या होत्या. खरं तर त्यांनी वाट दिसेल तिकडून पानिपत सोडायला सुरुवात केली. त्या त्यांच्यासाठी असलेल्या फॉरेन प्रदेशाच्या वाटाही अनेकांना माहीत नव्हत्या. तिथून बाहेर पडणाऱ्यांमध्ये एक विशीच्या आतील तरुण होता. या धामधुमीत त्यांच्या आईशी आणि पत्नीशी त्यांची तुटातूट झाली होती. कसाबसा जीव वाचवत या तरुणानं पेशव्यांची बुऱ्हाणपूर येथे भेट घेतली. पेशव्यांना सगळी घटना सांगितली. काही काळानंतर या तरुणाला त्यांच्या आईची पानिपत युद्धात मृत्यू झाल्याचं समजलं. पुढच्या काळात हा तरुण मराठा साम्राज्यात महत्वाचं स्थान मिळवणार होता. हा तरुण म्हणजे बाळाजी जनार्दन भानू अर्थात नाना फडणवीस. आता पेशव्यांचं भट घराणं आणि फडणवीसांचं भानू घराणं यांचे पूर्वीपासूनचे मैत्रीचे संबंध होते. यामुळे नाना फडणवीस हे पेशव्यांना जवळचे होते. पेशवाईतल्या साडेतीन शहाण्यांपैकी अर्धे शहाणे म्हणून नाना फडणवीस यांची ओळख होती. त्यांचा जन्म साताऱ्यांचा. लहानपणीपासूनच नानासाहेब पेशव्यांच्या छावणीत आल्यानंतर त्यांचा राज्यकारभाराचं शिक्षण मिळालं. नाना फडणवीस यांनी थोरल्या माधवराव पेशव्यांना विसाव्या वर्षी फडणवीसी वस्त्र दिली होती. हे पद नाना फडणवीस यांनी त्यांच्या कर्तृत्वानं आणि हुशारीनं सांभाळलं. थोरल्या माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर पेशवाईची विस्कटलेली घडी महादजी शिंद्यांच्या मदतीने त्यांनी पुन्हा रुळावर आणली आणि दक्षिणेतली मराठी सत्तेचे वर्चस्व टिकवून ठेवले आणि पुण्याचे वैभव वाढवले. नाना फडणवीस यांनी पानिपतचं युद्ध प्रत्यक्ष पाहिलं होतं. यातूनच धडा घेऊन मराठेशाहीतील बुद्धिमान नाना फडणवीस यांनी सॉलिड खबरी नेमले होते. या कारणांमुळे नानांना देशातल्याच नाही तर परदेशातील बातम्या अत्यंत जलद कळत असत. प्रत्येक ठिकाणच्या आतल्या बातम्या मिळवण्यासाठी नानांनी डिटेक्टिव्ह ठेवले होते. गायकवाड नामक एक मराठा सरदार नानांच्या अत्यंत विश्वासातला पटाईतला खबरी होता. निंबाजी मानोजी नामक खबरी निजामच्या दरबारातील खडानखडा बातमी नानाजींना कळत असे. महादजी शिंदे यांचं नाव मराठ्यांच्या इतिहासात अत्यंत अभिमानाने घेतलं जातं. इंग्रजांनी त्यांना the great Maratha he degree दिली होती. पानिपतच्या तिसऱ्या लढाईनंतर मराठा साम्राज्य पुन्हा उभं करण्यासाठी त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. सतराशे पंचेचाळीस ते सतराशे एकसष्ट या काळात महादजी शिंदे यांनी सुमारे पन्नास लढाया लीड केल्या. सतराशे त्र्याहत्तर मध्ये नारायणराव पेशवे यांचा खून झाला. रघुनाथराव स्वयंघोषित पेशवा बनला. बाराभाईच्या कारभारानुसार नारायणरावाचा मुलगा सवाई माधवराव पेशवा बनला आणि रघुनाथरावाला पेशवे पदावरून हटवले. या बाराभाईमध्ये महादजी शिंदे, नाना फडणवीसांची भूमिका महत्वाची होती. हे बाराभाई मंडळ रघुनाथरावांविरुद्ध आणि नारायणरावांच्या फेवरमध्ये काम करत होतं. पानिपतच्या लढाईनंतर महत्वाचे होते ते म्हणजे मराठ्यांचे उत्तर भारतावरील वर्चस्व पुन्हा बसवणे. नानासाहेब पेशव्यांच्या अकाली निधनानंतर सतरा वर्षाच्या माधवराव पेशव्यांवर मराठा साम्राज्याची जबाबदारी आली. अशा संकट समयी माधवरावांनी महादजी शिंदे व तुकोजी होळकर यांच्या सहाय्याने मराठा साम्राज्य पुन्हा सावरण्याचा प्रयत्न सुरू केला. महादजी शिंदे यांच्या इंग्रजांविरुद्ध हार झाल्यानंतर महादजींनी इंग्रजांबरोबर हुशारीने तहाची बोलणी केली. हा तह सालबाईचा तह या नावाने ओळखला जातो. हा तह सतरा मे सतराशे ब्याऐंशी ला झाला होता. या तहानुसार इंग्रजांनी सवाई माधवरावाला पेशवा म्हणून मान्यता द्यावी व रघुनाथरावाला वेतन द्यावे अशी बोलणी झाली. या तहानुसार शिंद्यांनी यमुनेच्या पश्चिमेकडील सर्व प्रांत परत मिळाला, पण उज्जैनमध्ये माघार घ्यावी लागली. इंग्रजांशी झालेल्या तहानंतर इंग्रजांबरोबर असलेल्या शस्त्रासंबंधीचा उपयोग महादजींनी चांगलाच करून घेतला. हा तह महादजी शिंदे यांनी नाना फडणवीसांच्या मदतीने केला होता. या तहामुळे इंग्रज मराठा युद्ध संपुष्टात आले होते. याने मराठा प्रदेशाचे रक्षण केले आणि इंग्रजांच्या त्रासाशिवाय वीस वर्ष शांततेत गेली. या राजकारणात कोण शत्रू नाही, कोणी मित्र नाही. जिथे स्वतःचा आणि राज्याचा फायदा दिसेल तिथे शत्रूंशी युती करायला या जोडगोडीने कमी केली नाही. आता आताच्या राजकारणातलं उदाहरण द्यायचं झालं तर eknath shinde हे भाजप सोबत आले ते उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याशी युती केल्यामुळे, पण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या अजित पवारांशी जुळवून घेतलं. ही ट्रिक तेव्हा वापरली होती ती महादजी शिंदे आणि नाना फडणवीसांनी. ब्रिटिशांच्या विस्ताराला आळा घालण्यासाठी त्यांनी इतर भारतातील शासकांशी युती केली. उदाहरणार्थ त्यांनी हैदर अली आणि नंतर म्हैसूरचा टिपू सुलतानचेही समर्थन केले.
वेळप्रसंगी निजामशीही युती केली. अशा प्रकारे घेतलेल्या निर्णयामुळे महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांनी वीस वर्ष एकत्र महाराष्ट्रावर सत्ता गाजवली. महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या वेशीवर ज्या काही बाहेरच्या राजकीय बाधा आल्या त्या जोडीगोळीने अक्षरशः फटकारून लावल्या. आताच्या राजकारणातल्या devendra fadnavis आणि eknath shinde यांची तुलना ही महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांची कशी काय होऊ शकते? तर महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांनी पानिपतानंतर मराठा वर्चस्व पुन्हा आणण्यासाठी जसं कार्य केलं, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारचे राज्यातील भाजप शिवसेना म्हणजे शिंदे गट नियंत्रण स्थिर आणि मजबूत करण्याचा मोटो आहे आणि या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी तो मोटो साध्य केल्याचंही दिसून येतंय. ज्याप्रमाणे महाजी आणि नानांनी अंतर्गत मराठा सत्ता संघर्ष मार्गी लावला, त्याचप्रमाणे आधुनिक युतीला शिवसेना आणि भाजपमधील गटबाजीचे सेटलमेंट करावी लागली. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे फडणवीस यांनी रणनीतिकाराची भूमिका बजावल्याने महायुतीचा राजकीय कमबॅक झालं. आता काळ वेगळा, परिस्थिती वेगळी, तरीही शिंदे फडणवीस या दोन्ही जोड्यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील राजकारणाची स्टॅबिलिटी राखलेली दिसून येते. आता जेव्हा शिंदे सरकार आलं तेव्हा हे सरकार टिकणार नाही, हे सरकार काही महिन्याचं सपशेल फळ ठरेल, शिंदे गद्दार आहेत अशा अनेक घोषणा उठल्या, अनेक आरोप झाले, पण तरीही या विधानसभा निवडणुकीत शिंदेंनी फडणवीसांच्या मदतीने स्वतःला सिद्ध केलं. आता नेमकं हेच झालं होतं त्या काळी सुद्धा. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे फडणवीस एकत्र आले की महाराष्ट्राचं चांगभलं होतंय असं एकंदरीत दोन्ही उदाहरणांवरून दिसून येतंय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? त्या काळातील शिंदे फडणवीसांची युती आणि या काळातील शिंदे फडणवीसांची युती यामध्ये काय फरक आहे? तुम्हाला या बाबतीत साम्य वाटतं का? ज्याप्रमाणे त्या काळात शिंदे फडणवीस यांच्या युतीने वीस वर्ष एकत्र राज्य केलं, त्याप्रमाणे ही शिंदे फडणवीसांची जोडी पाच वर्ष पूर्ण करतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.